मला माहित आहे. आणि आज तरी नवऱ्याला करू द्या स्वयंपाक, रोजच तुमच्याच मागे लागतो. आज मी इथूनच आवाहन करतो, ज्यांच्या ज्यांच्या घरचे इथे आले त्यांच्या त्यांच्या नवऱ्याने स्वयंपाक तयार ठेवावा. आता माझा आदेश सगळ्या नवऱ्यापर्यंत गेलाय, तुमच्या नवऱ्यापर्यंत. तुम्ही काळजी करू नका, गेल्याबरोबर जेवायला भेटेल, बसा. आणि काय हिरोईन, मी काय हिरोपेक्षा कमी आहो का? जिथे तिथे गेल्यानंतर माझे खूप फोटो काढतात. आजच्या प्रचंड अशा खरं म्हणजे प्रचाराच्या समाप्तीची नव्हे तर योगेश भाऊ मिसार आणि आमच्या या सभेला उपस्थित सन्माननीय संदीप भाऊ गड्डमवार, प्राध्यापक देवीदासजी जगनाडे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार योगेश भाऊ मिसार, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष खेमराजी तिडके, शहर अध्यक्ष हितेंद्रजी राऊत, या अनेक टीव्ही सिरियलमध्ये काम केलेल्या आता ज्या उपस्थित होत्या प्रार्थना बेहेरे, प्रमोद भाऊ चिमुरकर, डॉक्टर राजेश भाऊ कांबळे, थानेश्वरजी कायरकर, इक्बालजी जेसानी, सोनू नागपुरे, सुरेश मेश्राम, अमित कन्नाके, मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि सर्व माझे नगरसेवकाचे 23ही नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, आपला विजय 100% झाला आहे. तो कोणी म्हणते 7,000 होईल, कोणी म्हणतो 8,000 होईल नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, कोणी म्हणते 9,000 होईल. मला आज एक पत्रकार भेटला, तो म्हणे भाऊ कमीत कमी 10,000 आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही असं पत्रकारांनी सांगितलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताने ब्रह्मपुरीचा नगराध्यक्षाचा उमेदवार नगर परिषदेमध्ये निवडून येईल हा पूर्ण आम्हाला विश्वास आहे. आमचे सर्व नगरसेवकांना तुम्ही पाहिलाय, कर्तव्यनिष्ठ, कामाशी प्रामाणिक नगराध्यक्षाचा उमेदवार आपण पाहिलाय, सर्वाशी परिचित, मृदुभाषी, प्रामाणिक, स्वच्छ कारभाराची हमी देणार. बरा झाला एक शनी गेली माझ्यापासून. ते कुर्ज्याची शनी नाही का, कुर्ज्याची, एवढूसा होता, मिशी नव्हती तरी मी त्याला मोठं केलं. चुकीच्या वाटेला गेला तो, तिकडचा चिमूरचा जुट्टीवाला आला, जुट्टीले बांधला ना घेऊन गेला. चुट्टीवाला नाही का, चुट्टीवाला त्याला घेऊन गेला. म्हणे मी नगराध्यक्षच होतो, नगराध्यक्षच होतो. त्या भाजपवाल्यांनी फसवलं, त्याला नगराध्यक्ष सोडा, नगरसेवकही भेटला नाही, आंबाडीचा भुरका भेटला नाही. काय गती करून बसला बेटा. चुकीचं केलं तर वरचा सुद्धा माफ करत नाही, चुकीला माफी नाही. त्या वर्षा जर असेल अल्लाह ईश्वर काय माझा भगवान गौतम बुद्ध असेल, ज्याला ज्याला आम्ही मानतो, आम्ही काम केलंय प्रामाणिकपणे आणि आमच्याशी जर गद्दारी केला तर त्याचा काय हाल होते हे आता तुम्हा सगळ्यांनी तुम्ही बघितलंय. तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिला म्हणूनच हे सगळं विकासाचा एवढं मोठं काम आम्ही करू शकलो जे तुमच्या पुढे दिसतंय. अरे पुन्हा खूप करायचं आहे, खूप करायचं आहे. जे आसपासच्या शहरात झाले नाही ते मी ब्रह्मपुरीत केलेलं आहे. मी आमदार होण्याच्या पूर्वी एकही इमारत नव्हती, एकही इमारत तहसील कार्यालयाची नव्हती, पंचायत समितीची नव्हती, न्यायालयाची नव्हती, नगर परिषदेची नव्हती. सर्व इमारती सुसज्ज झाल्या आणि माझ्या ब्रह्मपुरीचा पोराला UPSC MPSC मध्ये पुढे जाण्यासाठी 10 कोटी रुपये खर्च करून सुंदर लायब्ररी तयार केली. जरा एक वेळ पहा कशी लायब्ररी आहे. महाराष्ट्रात नाही आहे तेवढी लायब्ररी, महाराष्ट्रात ते ब्रह्मपुरीमध्ये बांधले आहे. आणि आज एकाच वेळेस 400 पोरं तिथे बसू शकतील, अभ्यास करू शकतील. आणि माझ्या ब्रह्मपुरीतून IAS IPS ज्यावेळेस या पोरांची रांग लागेल त्यावेळेस वडेट्टीवारला वाटेल, वडेट्टीवार तू खऱ्या अर्थानं आमदारकीचा श्रेय, आमदारकीचं जर काही कमाई केलं असेल तर ती माझी पोरं त्या ठिकाणी कलेक्टरच्या खुर्चीवर बसतील त्या दिवशी केल्याचं समाधान मिळेल. हे माझी अपेक्षा. आणि तुम्ही तेवढाच प्रेम दिला, तेवढाच प्रेम दिला. डिसेंबर जानेवारीमध्ये तुमच्या भगिनींसाठी बांधकाम सुरू आहे, बांधकाम सुरू आहे, शेवटच्या याला आहे. बोंडेगाव रोडवर तुम्ही पाहत असाल, 1000 महिला एट ए टाइम काम करतील. 1000 महिला 2 शिफ्टमध्ये 2000 महिलांना रोजगार त्या बोंडेगावच्या प्रोजेक्टमध्ये रेडीमेड गारमेंटमध्ये मिळणार आहे. आता फक्त जागा नाही म्हणून 2000 महिला छताखाली काम करतील. काम करतील म्हणजे घरची व्यवस्थाही करतील आणि व्यवस्था करून सकाळी 10 वाजता जाऊन संध्याकाळी 5 वाजता घरी येतील आणि कामही करतील आणि 2 पैसे तिथे कमवतील आणि आपला संसार सुखाचा करतील. ही माझी अपेक्षा आहे आणि 4 महिन्यामध्ये ते मी पूर्ण करून देणार. आम्ही काम करणारे होतो, ते तुम्हाला दिसतंय सगळं. काय कशी होती ब्रह्मपुरी आणि आज ब्रह्मपुरीत काय सुरू, काय बदल झालाय. रेल्वे पूल, काम सुरू झालं. आता राजेश भाऊंनी उल्लेख केला, रस्ते सुरू आहेत, ही लायब्ररी झाली आहे, स्विमिंग पूल झाला आहे. तीनही तलावासाठी, हे तीन तलाव आहेत ना, या तीनही तलावासाठी 50 कोटी रुपये दिले. ती 50 कोटी तुम्ही पाहाल, एक वर्षाच्या आत या तीनही तलावाचं सौंदर्यीकरण होईल. सुंदर तलाव, वास मारणार नाही पाण्याची. आता जे वास मारते ना घाण, ते मारणार नाही. आणि बगीचा तलावाच्या बाजूला, तलावातलं पाणी शुद्ध राहील, कुणालाही तलावात पोहता येईल एवढं शुद्ध पाणी राहील, कारण STP plant सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बसवतो आहोत. सर्व व्यवस्था 18-18, 12-12, 13-13 कोटी रुपये एकेका तलावाला मंजूर केलाय, त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. कुठेच कमी नाही. रस्त्याचं काम राहिलं आहे. रेल्वे पूल झाल्यानंतर पॉलिटेक्निक पासून तर रेल्वे पुलापर्यंतचा सिमेंटचा रस्ता आणि डिवायडर लावून मधामध्ये दिवे लावायचं काम, याला सुद्धा मंजुरी मिळाली आहे. त्याला सुद्धा 38 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि तो सुद्धा रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू होणार. बघा तुम्ही कशी सुंदर होईल माझी ब्रह्मपुरी, नव्या नवरीसारखी सजलेली दिसेल. फक्त एवढंच लक्षात ठेवा की शहराचा बदल करणाऱ्या माणूस कोण आहे ते लक्षात ठेवा. योगेशच्या भाऊच्या रूपानं आमचा नितीन भाऊ आहे. खरं तर तीनही उमेदवार आहेत, कुठे गेले? जगनाळे सर, नितीन राव, तीनही होते, तिघांनी उमेदवारी मागितली. नितीन भाऊनी सुद्धा त्या गांधीनगर सारखा दुर्लक्षित उपेक्षित भागात, त्या शहरात, त्या भागामध्ये सर्व कालचा गांधीनगर 5 वर्षापूर्वीचा आणि आजचा गांधीनगर पाहिला तर सगळे रस्ते तिकडचे झालेल्या विकासामध्ये झालेला बदल तुम्हाला दिसेल. आणि तिघांच्याही सहमतीने आम्ही योगेश भाऊ तुम्हाला उमेदवारी दिली आणि मला विश्वास आहे की विजयाची माळ तुमच्या हातात गळ्यात पडताना या शहराला सर्वच आमचे सर्व लोक प्रामाणिकपणे काम करणारे आहेत. तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे या शहरातील जनतेची सेवा कराल आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला ही जनता डोक्यावर घेईल अशा प्रकारचं काम तुमच्या हातून व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. काय आम्ही तर काम करणारे आहोत. कोणी म्हणते माझ्याकडे तिजोरीची चाबी आहे, तो अजितदादा पवार तिजोरीची चाबी आहे, तिजोरीची चाबी आहे. तो अजितदादा म्हणतात तिजोरीची चाबी माझ्याकडे आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात मी तिजोरीचा मालक आहे.
आणि एकनाथ शिंदे म्हणतात तो नगर विकास खाता माझ्याकडे आहे, माझ्याशिवाय कशी निधी देतात तर मी पाहून घेईन. अरे तुझ्या तिजोरीत राहिलंच काय? एक म्हणते मालक आहे, एक म्हणतो चाबी माझ्याकडे आहे, पण तुझ्या तिजोरीलाच एवढे भोकं पाडून ठेवले तुम्ही तिघांनी मिळून का तिजोरीत काहीच ठेवलं नाही. पण ते तिजोरी खाली करण्याचं पाप केलंय तुम्ही, महाराष्ट्र लुटण्याचं पाप केलंय. मी सांगू तुम्हाला, देश मोदी साहेबांच्या काळामध्ये कुठे आला? काय हो, गरिबासाठी कोणती योजना आणली सांगा तुम्ही? महिलांसाठी निवडणुकीच्या तोंडावर 1,500 दिले, त्यानंतर सांगा महिलांसाठी एक तरी योजना आहे का? गरिबासाठी एक तरी योजना आहे? ज्या योजना आहेत त्या सगळ्या काँग्रेसच्या काळातल्या योजना आहेत, काँग्रेसने आणलेल्या योजना आहेत. त्या आमच्या संजय गांधी निराधार श्रावण बाळ योजना 6 महिने झाले, 6 महिने त्या बिचाऱ्या गरीब महिलांच्या खात्यात पैसे जमा होत नाही. काय करेल ती? 6 महिन्यापासून पैसे नाही. अरे म्हाताऱ्या माणसाला आधार देण्याची योजना इंदिरा गांधीने सुरू केली होती, इंदिरा गांधीने सुरू केली होती. आणि हे मोदीजी आले आणि त्या योजनेचे 6-6 महिने पैसे देत नाही. सांगा कशी जगेल? त्यामध्ये केवायसी आणली, केवायसी. आता केवायसी न तो बिचारा गरीब माणूस त्याच्या खाताचा काम करू करू रेषा संपून गेल्या आहेत. तिथे जातो तो केवायसी मध्ये अंगठा थुका लावून लावून घासते तरी त्याचा थुका निघत नाही. खरं आहे की नाही? ते केवायसी होतं काय? आणि तो म्हातारा माणूस ज्याला 4 पावलं चालता येत नाही तो केवायसी साठी जाईल कधी? कधी जाईल? कारण यांची नियत खराब आहे, यांना देण्याचं नाही आहे, म्हणून हे बेमानी करून असे नियम नवीन नवीन आणत आहे. आणि तसंच केलं तुमच्या लाडक्या बहिणीचं. पहिले सर सकट दिले, निवडणूक मत घ्यायचे होते, बहिणी लाडकी बहीण लाडकी बहीण 1,500. तुमच्या लक्षातच नाही आलं 1,500चा मतलब काय? एका खिशामध्ये, पाकेटमध्ये, तुमच्या पिशवीमध्ये, बटव्यामध्ये 1,500 टाकले आणि 4,500-5,000 रुपये तुमच्याकडून वसूल केले, तुमच्याकडून वसूल केले. अरे महागाई किती वर गेली सांगा तुम्ही. महागाईचा हिशोब काढा तर महिन्याला 1.5 देतील आणि 5 काढून घेतील. एवढी महागाई वाढवली. मी सांगणार नाही दर काय आहेत ते, पण लूट केली. आणि आता काय केलं, अर्धे महिला गायब केल्या. घरामध्ये एकच महिलेला भेटेल, दुसरीला भेटणार नाही. नवीन अटी शर्ती लावल्या, नवीन अटी शर्ती, अर्ध्या गायब झाल्या. आता केवायसी आणली, केवायसी मध्ये पुन्हा अर्ध्या कमी करतील. मग पुन्हा नवीन अट आणतायत निवडणूक झाल्यावर. ही अट आहे ज्याच्या घरी मोटारसायकल त्याला 1,500 भेटणार.
मग काय, हा वाटीभर रसा आणि एक एक ठुसा, अशीच पाळी येईल ना. बनवण्याचं काम केलं, बनवा बनवी आहे. मूर्खपणा सगळ्या लोकांना समजून सरकार वागते. शेतकरी आत्महत्या करतोय, तुम्हाला माहित आहे माझ्या भगिनीनो, मोदी सरकारच्या काळामध्ये देश कोणत्या ह्याच्यावर एक नंबरवर गेला? कशावर एक नंबरवर आहे माहित आहे? भारत देश एक नंबरवर जगात आहे. महिलावरील अत्याचारामध्ये, बलात्कारामध्ये भारताचा नंबर 1 वर गेला आहे. हे सरकार चालवत आहेत. 6-6 महिन्याच्या कोवळ्या पोरीवर अत्याचार होतो आणि ते चित्रा वाघ तोंडाले कुलूप लावून बसते. का बोलत नाहीत? का भाजपवाले त्या महिलांचं संरक्षण करत नाहीत? भारताचा नंबर जर असं लागत असेल, केवढी भारताची बदनामी. भारत दुसरा एक नंबरवर कुठे गेलाय? बेरोजगारीमध्ये एक नंबरवर गेलाय. भारत एक नंबरवर कुठे गेलाय? शेतकऱ्याच्या आत्महत्यामध्ये भारत एक नंबरवर गेला. ह्या भारताची अशी अवस्था करून टाकली. काय करून ठेवलं तुम्ही? नोटबंदी केली आणि गरीबाच्या घरातलं होतं नव्हतं काढून घेतलं नोटबंदीमध्ये. आणि वरून काय सांगतात, मोदी साहेबांनी कोरोनामध्ये लस देऊन जीवन वाचवला म्हणजे तुमचा जीव मोदी साहेबांनी वाचवला लस देऊन. अरे ज्याचे त्याचे लस घेतल्यावरती, लस आहे ना कोरोनाची, लस घेतल्यानंतर अचानक तरुण तरुण पोरं मरायला लागले. मग तुमच्या लसीनं मरत असतील तर याची जबाबदारी कोणाची? तरुण पोरं ज्यांनी ज्यांनी त्या कोरोना काळात मोदी साहेबांचा फोटो छापलेली लस घेतली, अचानक मरत आहेत, अचानक हार्ट फेल होत आहे. आणि आम्ही म्हणावं का की आमच्या काळामध्ये पोलिओचा डोस दिला होता, नाहीतर पोलिओ जन्मलेल्या बालकापैकी 10% 15% पोरं पोलिओग्रस्त व्हायचे, पोलिओग्रस्त व्हायचे. लस आम्ही दिला त्यावेळेस आम्ही ती लस दिली, त्या लसीचं नाव होतं पोलिओ मुक्त लस. आणि म्हणून आज समाज उभा आहे. जर ती लस दिली नसती तर भाजपवाले हेंगडत हेंगडत चालले असते, हेंगडत हेंगडत. आम्ही म्हणू का असं की आम्ही दिली म्हणून तुम्हाला ठरवायचं आहे? अरे त्या इंदिरा गांधीला बदनाम, बिचारेनं या देशासाठी रक्त 50 गोळ्या झेलल्या छातीवर. एक तरी सांगाव, 50 गोळ्या.
राजीव गांधी या देशासाठी तुकडे तुकडे झाले शरीराचे, मांसपोटामध्ये तुकडे तुकडे. हे दोन दोन गांधी घराण्याला बदनाम करताय. दोन दोन लोक या रक्तामध्ये थारोळ्यात पडलेत आणि हा देश उभा झाला. जवाहरलाल नेहरू 13 वर्ष जेलामध्ये होते तर हा देश उभा झाला. आणि तुम्हाला अधिकार कोणी दिला? बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. तुम्हाला अधिकार कोणी दिला? त्यावेळेस भाजपवाले म्हणत होते की मताचा अधिकार फक्त आणि फक्त श्रीमंताला भेटला पाहिजे. पण बाबासाहेबांनी सांगितलं नाही, माझा समाज ओबीसी, दलित, आदिवासी हा गरीब समाज आहे, मी श्रीमंतासाठी मताचा अधिकार देणार नाही. बाबासाहेबांनी विरोध केला. मग या भाजपवाल्यांनी त्यावेळेस सांगितलं की मताचा अधिकार फक्त शिकलेल्यांनाच द्या. त्यावेळेस 1950 मध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, माझा समाज शिकलेला नाही, माझा हा बहुजन समाज शिकलेला नाही, माझा ओबीसी बहुजन 18 पगड जातीचा दलित आदिवासी ओबीसी हा माझा समाज शिकला नाही, ते मी होऊ देणार नाही. मला मताचा अधिकार द्यायचा असेल तर गरीब असू की श्रीमंत असू दे, झोपडीत राहू दे की महालात राहू दे, सर्वांना मी समान अधिकार देईल. हे बाबासाहेबांनी दिल्यामुळे हा तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला आहे. म्हणून कोणीही निवडणुकीच्या काळात तुमच्या दरवाजातून हात जोडतो, ही जर पुण्याई कुणाची असेल तर ती बाबासाहेब आंबेडकरांची आहे, ती पुण्याई काँग्रेस पक्षाची आहे. हे आपण विसरता कामा नये, हे आपण विसरता कामा नये. कोण हे आहे? 50% महिलांना अधिकार निवडणुकीमध्ये हे जे दिसत आहेत ना महिला, 50% महिला कुणामुळे? भाजपाल्यामुळे. भाजपाल्याने दिला. हे बसतायत सरपंच, ग्रामसेवक, आपला नगरसेविका, जिल्हा परिषद, आमदार, कुणामुळे आहे? काँग्रेसने दिलेला अधिकार. राईट टू फूड, अन्नाचा अधिकार, राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा अधिकार. 2000 मध्ये पोरगी ग्रॅज्युएट होतो, 2000 मध्ये. मी मानाने सांगेल, या ज्या शाळा जिल्हा परिषदच्या आहेत, या जेवढ्या शाळा असतील, शाळा नगर परिषदेकडे घेऊ आणि या शाळामध्ये आपण इंग्रजी माध्यमाचं शिक्षण सुरू करू. गरिबाच्या पोरांना त्या ठिकाणी फुकट शिकता आलं पाहिजे, इंग्रजीमध्ये शिकता आलं पाहिजे. तर आपण काही कमवलं. गार्डन बगीचा करूच, रस्ते करूच, हॉस्पिटलची इमारत झाली, मोठी इमारत केली. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलो आहे हात जोडून. महागाईने तर कमरडा मोडलाच, आता 400 रुपयाची सिलेंडर 1200 वर गेला. आता मोदी साहेबाचं ऐकू नका जास्त, नाहीतर योगेश भाऊ नाल्या भरून ठेवा, नाल्याची वास येईल, मग त्याच्यावर पाईप टाकावं लागेल, पाईप मधून गॅस घ्यावं लागेल आणि गॅस नेऊन स्वयंपाकघरात न्यावं लागेल. बिना सिलेंडरनं स्वयंपाक होईल, बिना सिलेंडरनं. हे मोदी साहेबांची कल्पना नाही करायची आपल्याला. गॅसमध्ये पाईप टाकून गॅस सिलेंडर घ्यायची पाळी झाली नाही पाहिजे यांना, असं कोणी सांगेल का? पण नाल्या स्वच्छ झाल्या पाहिजेत आणि नाल्या स्वच्छ होऊन आमच्या भगिनींना हे शहर सुंदर शहर म्हणून आपल्याला निर्माण करत असताना काम केलं पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या योगेश भाऊ, आमचे सर्व नगरसेवक यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा अशी हात जोडून नम्रपणे विनंती करतो. आहे तिथूनच तुमचा आशीर्वाद आहे का नाही, हात दोन हात वर करा. ज्याचा हात वर जाणार नाही तो भाजपचा आहे. दोनही हाताने तुमचा आशीर्वाद द्या आणि आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करतो. आणि एकदा जोरदार आवाज, वारे पंजा, वारे पंजा. अरे हा आवाज तहसीलमध्ये नाही गेला, असं नका करू, तो पुढे गेला पाहिजे ना. पुन्हा एकदा जोरदार, वारे पंजा, वारे पंजा. हा तहसील ऑफिसवरच गेला, मला आपल्याला नगर परिषदेपर्यंत न्यायचा आहे, म्हणून एकदा जोरदार पुन्हा, वारे पंजा, वारे पंजा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय सेवा, राम राम, सलाम अलैकुम.